लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक वर्षांपासून नाशिक शहराच्या राजकारणात कार्यरत असलेल्या काँग्रेसच्या माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना थेट धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवारी दिल्यानं काँग्रेसमध्ये आता राजीनामा सत्र सुरू झालंय. नाशिक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे, धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्याम सनेर उमेदवारीसाठी इच्छुक असताना पक्षानं धुळ्याच्या प्रभारी असलेल्या डॉक्टर बच्छाव यांनाच उमेदवारी देऊन पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना बुचकळ्यात टाकलंय. त्यामुळे नाशिक आणि धुळे काँग्रेसमध्ये बच्छाव यांच्या उमेदवारी विरोधात पदाधिकारी आक्रमक झालेले आहे. दोन जिल्हाध्यक्षांच्या राजीनाम्यानंतर आयात उमेदवार चालणार नाही अशी घोषणा देत मालेगावमधील काँग्रेस कार्यकर्त्यांनी डॉक्टर बच्छाव दाम्पत्याला कार्यालयातूनच माघारी पाठवल्यानं प्रचंड खळबळ उडाली आहे.
आमच्या मालेगाव काँग्रेस कमिटीत आमचे आदरणीय नेते डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांना उमेदवारी नाकारल्याने दादांनी त्यांचा जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांच्यासोबतच आम्ही सर्व पद पदाधिकाऱ्यांनी राजीनामा सुपूर्द केलेला आहे. आणि अशा वेळेत आता काँग्रेसचे दिलेले उमेदवार शोभाताई येथे आलेल्या होत्या, तर आमच्या कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना जागा जाग्या झाल्या आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर आयात उमेदवार चालणार नाही अशा पद्धतीने घोषणा दिल्या. त्यांनी ह्या सगळा प्रकार ऐकून त्यांनी असं सांगितलं की वीस ते पंचवीस वर्षापासून आमचा आदरणीय तुषारदादांचे चांगले संबंध आहेत. मग आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही दादांच्या जर मोठ्या बहिणी आहात, आतापर्यंत तुमचं जे प्रेमाचे संबंध आहेत ते जर तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्हाला दिलेली उमेदवारी तुम्ही मागे घ्यावी आणि आदरणीय तुषारदादांना उमेदवारी द्यावी, ही मागणी आम्ही केलेली आहे आणि त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना कार्यालयातून परतून लावलेला आहे. आयात उमेदवार चालणार नाही अशा मोठ्या प्रमाणावर घोषणा आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने हृदयापासून दिल्या आणि खरी वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आणून दिली आणि त्यांनी ते मान्य पण केलं.
दरम्यान धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपनं विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनाच उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून गेल्या अनेक दिवसापासून घोळ सुरू होता. काँग्रेसकडून धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांना प्राथमिकता देण्यात आली, परंतु कुणाल पाटील यांनी रस दाखवला नाही. त्यामुळे नाशिकचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेवाळे आणि धुळ्याचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांच्यात रस्सीखेच होती. परंतु ऐनवेळी काँग्रेसच्या धुळे प्रभारी आणि माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांचं नाव समोर आलं आणि आता शोभा बच्छाव यांना मालेगावमधील काँग्रेस कार्यकर्त्यांकडून तीव्र विरोध होत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.